डॉक्टर अनिल मडके लिखित क्षयरोगावर मात व विजय लोणकर लिखित सेपियन्सचा जनक युवाल नोआ हरारी या पुस्तकांचा प्रकाशन समारंभ संपन्न. चोवीस मार्च या क्षयरोग दिनानिमित्त प्रसिद्ध छातीरोग तज्ज्ञ डॉक्टर अनिल मडके यांनी लिहिलेल्या क्षयरोगावर मात व विजय लोणकर यांनी लिहिलेल्या सेपियन्सचा जनक युवाल नोआ हरारी या पुस्तकांचा प्रकाशन सोहळा विश्वकर्मा पब्लिकेशन पुणे व जनस्वास्थ्य प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमाने सांगली येथील डॉक्टर अनिल मडके यांच्या श्वास हॉस्पिटलमधील सभागृहामध्ये नुकताच मोठ्या उत्साहात संपन्न झाला. सदरचा समारंभ अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षा व ज्येष्ठ साहित्यिका डॉक्टर तारा भवाळकर यांच्या शुभ हस्ते व ज्येष्ठ संपादक अरविंद गोखले यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाला. या कार्यक्रमाप्रसंगी व्यासपीठावर विश्वकर्मा पब्लिकेशनचे संदीप तापकीर, डॉक्टर अनिल मडके, विजय लोणकर, डॉक्टर तारा भवाळकर, अरविंद गोखले हे उपस्थित होते. या कार्यक्रमाप्रसंगी महेश कराडकर, डॉक्टर सुरेश उपळवीकर, माजी संपादक अशोकराव घोरपडे, अर्थशास्त्राचे प्राध्यापक संजय ठिगळे, सतीश डोडिया, प्राचार्य आर जी कुलकर्णी, विठ्ठल मोहिते, पत्रकार हरीश यमगर, नंदू गुरव, नंदू वाघमारे, रवी काळेबेरे, बलराज पवार, सुधाकर पाटील यांच्यासह आकाशवाणीचे श्रीनिवास जरंडीकर, सुनील कुलकर्णी, संजय पाटील तसेच साहित्यप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उत्सव हा शब्द मी जाणीवपूर्वक वापरला आहे. ज्या पुस्तकाच्या प्रकाशनाला आदरणीय भवाळकर मॅडम उपस्थित असतात तो प्रकाशन समारंभ हा निव्वळ प्रकाशन समारंभ न राहता उत्सव होतो असं मला वाटते आणि माझ्या मते सर्व मान्यवर याला मान्यता देतील असे नक्कीच वाटते मला. आणि आपण सर्वजण या उत्सवास उपस्थित राहिलात याबद्दल मी आपल्या सर्वांचा मनापासून आभारी आहे. आपल्यापैकी जे जे जमलेत त्यामध्ये काही वाचक असतील, काही अभ्यासक असतील, तर काहींना हरारीच्या कार्याबद्दल उत्सुकता असेल. तुमच्यातील या विविधतेमुळेच आजच्या कार्यक्रमाला एक वेगळी शोभा आलेली आहे. तर आता पहिला प्रश्न की हरारी याच्या जीवनावर मला पुस्तक लिहावे का वाटले, तर याची उत्तरे दोन आहेत.
भीष्माचार्य अरविंद गोखले सर, ज्या सुसज्ज सभागृहात आपण बसलोय आणि ज्यांच्या पुस्तकाचं दुसऱ्या आवृत्तीचं आत्ता प्रकाशन झालं ते डॉक्टर अनिल मडके सर आणि आमचे लेखक विजय लोणकर सर आणि उपस्थित सर्वजण, सर्वांना प्रथमतः नमस्कार. खरं तर दोन मान्यवर बोलणार असल्यामुळे मी बोलणार नाही असं सांगितलेलं होतं, पण विश्वकर्माबद्दल चार शब्द तुमच्याशी बोलण्यासाठी मी आत्ता उभा आहे. विश्वकर्मा पब्लिकेशन्स ही पुण्यातली एक प्रतिथयश संस्था आहे. मराठी आणि इंग्रजी भाषेतील अनेक नामांकित पुस्तकं आम्ही प्रकाशित केलेली आहेत. सातशेपेक्षा अधिक पुस्तकांचे प्रकाशन आम्ही केलेलं आहे.
त्यामध्ये आपण भेटत असतो. परवाच तारा भावाकर मॅडम यांचा सत्कार झाला, त्यांना पुरस्कार मिळाला, त्यानिमित्तानं आपण आलो होतो. तर आजच्या ह्या कार्यक्रमासाठी उपस्थित ज्या ज्यांच्या हस्ते सत्कार, ज्यांच्या हस्ते प्रकाशन झालेलं आहे त्या आदरणीय डॉक्टर तारा भावाकर मॅडम, त्यांच्याविषयी खूप झाले बोलून आणि पुन्हा मी बोलायला लागलो की भान राहणार नाही म्हणून जास्त बोलत नाही. ज्येष्ठ संपादक पत्रकार माननीय अरविंदजी गोखले, माननीय विजय लोणकर ज्यांच्या पुस्तकाचं प्रकाशन झालेलं आहे, माननीय संजीत संदीप तापकीर आणि उपस्थित सर्व बंधू भगिनीनो, रसिक साहित्यप्रेमीनो आणि पत्रकार बंधूनो, आपल्या सर्वांचं प्रेम स्नेह हा मिळत आलेला आहे. तो आपल्यात स्नेह आहे, तो <clears throat> टिकलेला आहे आणि तो वाढणार आहे याची मला खात्री आहे. आज आपटेजी पण आलेले आहेत, अशोकराव घोरपडे आले आहेत आणि माझा पुन्हा तसंच होणार, सर्वांची नावं मी घेणार. तर आज क्षयरोगावर मात या माझ्या पुस्तकाच्या दुसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन झालेलं आहे आणि या निमित्तानं काय बोलायचं हे मी जेव्हा अर्चनाशी बोललो तेव्हा पुन्हा तेच सांगणार का असं तिनं एका वाक्यात मला म्हणजे काय म्हणतो की समीक्षा केली. त्यामुळे मी जरा वेगळं बोलायचं ठरवलं आणि सेपियन्सचा जनक या पुस्तकाबरोबर आपल्या पुस्तकाचं प्रकाशन होतं आहे. त्यामुळे सांस्कृतिक हे जे वातावरण आहे त्या सांस्कृतिक वातावरणात क्षयरोगाचा सांस्कृतिक इतिहास सांगावा असं माझ्या मनात आलं. आपल्या सर्वांना माहिती आहे की क्षयरोग म्हणजे टी बी, ट्युबरक्युलोसिस, आणि उद्या जागतिक क्षयरोग दिन आहे चोवीस मार्च. या निमित्तानं या पुस्तकाचं प्रकाशन आज ठेवलं रविवार पकडून. तर मनुष्य जातीला म्हणजे आता सेपियन्सच्या जनकमध्ये तुम्हाला सगळं वाचायला मिळेल की माणूस म्हणून माणसाचा प्रवास कसा सुरू झाला आणि कुठे येऊन ठेपलोत आज. हरारींनी जे लिहिलेलं आहे त्याबद्दल लोणकरांनी पुस्तकात छान लिहिलं असेल, मी काही वाचलेलं नाही ते, पण या ह्युमन बरोबर ह्या जी जीनस जो आहे तर त्या माणसाबरोबर आलेला आजार म्हणजे क्षयरोग.
हे सेपियन्सचा जनक युवाल नोआ हरारी हे पुस्तक माझ्याकडे आलं त्यावेळेस माझ्या एक दोन तीन तरुण मित्रमैत्रिणींशी बोलण्याची वेळ आली आणि मी म्हटलं, बाबा एक जरा वेगळ्या प्रकारचं पुस्तक आत्ता माझ्या हातात आलेलं आहे. तर एका मैत्रिणीने सांगितलं, अगं मग ते माझ्यासाठी ठेव, मला ते वाचायचं आहे, कारण मुळामधनं मी त्याची तिन्ही पुस्तकं वाचलेली आहेत, पण मराठीमध्ये लेखक काय म्हणतोय ते मला पाहायचं आहे. तेव्हा आजच्या इंग्रजी वाचणाऱ्या तरुणांच्यामध्ये हे पुस्तक अतिशय म्हणजे युवाल नोआ हरारी हा लेखक अतिशय प्रसिद्ध आहे आणि अतिशय तो हवा हवासा वाटणारा आहे, कारण तो नवीन काहीतरी देतो आहे.
नेहमीच्या घिसपिट लेखन म्हणतात त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं सांगणारा हा माणूस आहे. आणि मग तिने मला विचारलं त्याच्यात काय, म्हणलं थोडक्यात सांगायचं झालं तर युवाल नोआ हरारी व्यक्ती आणि त्याच्या जीवनाचे अनेक पैलू असं त्या पुस्तकाचं स्वरूप आहे.
विद्यापीठांचं महाविद्यापीठ असावं असं चालतं बोलतं महाविद्यापीठ असलेल्या आमच्या शेजारी राहणाऱ्या ताराबाई आणि या कवींना सुद्धा सुनावणारे म्हणजे आम्ही लाडके असू असं जिकडं केशवसुत म्हणतात की देवाचे आम्ही लाडके आहोत कवी, अशा कवींना सुद्धा आम्ही त्यांची पुस्तकं सोडून सगळ्यांची पुस्तकं छापतो असं स्पष्टपणे सांगणारे विश्वकर्मा प्रकाशनाचे संदीपजी आणि आजच्या या पुस्तकाचे दोन्ही लेखक म्हणजे हरारींच्यावर लिहिणारे विजय लोणकर आणि क्षयरोगावर मात करणारे आमचे मित्र अनिल मडके, या सर्वांचं मी या ठिकाणी आभार मानतो. आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं.